दरवर्षी एक जानेवारीपासून हा वाहतूक सुरक्षा सत्ता रिपीट केला आणि राज ठाणे येथील उपडाकारामध्ये याचं उद्घाटन हा जास्ती झालेलं आहे न्यायदर्शन साहेब शिल्ला साहेब उपस्थित आहे आणि प्रामुख्यानं रस्ते सुरक्षा अभियान राबवत असताना ड्रायव्हरने काय काळजी घ्यावी कंडक्टरने काय काळजी घ्यावी याची माहिती सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांना दिली जाणार आहे प्रामुख्यानं एस टी महामंडळ आज कोट्यामध्ये होत असतानासुद्धा अनेक सुविधा राज्य शासनाच्या माध्यमातून ह्या महामंडळाला दिल्या जातात परंतु शेवटी परिवहन मंत्रीची जबाबदारी आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी माझ्यावर जी दिलेली आहे ती काहीतरी जाणीव ठेवून त्यांनी दिली असेल आणि त्यामुळे जे तोट्यात गेलेलं महामंडळ आहे ते कसं आपल्याला तोट्यात जाणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारीसुद्धा भविष्यामध्ये आम्ही सगळेजण घेणार आहोत एकंदरपणे काम करणार आहोत आज खाऱ्या आधारासाठी सगळ्या बसेस आलेले आहेत नवीन आणि अजूनही प्रयत्न या महिन्याभराच्या कालावधीमध्ये येणाऱ्या म्हणजे ठाण्याला जवळजवळ पन्नास बसेस मिळणार आहेत नवीन अनेक अनेक हजार बसेसच्या आसपास आम्हाला बसेस येत असताना महाराष्ट्रातील कन्या कोकऱ्यामध्ये आमच्या बसेस कशा पोहोचतील लागतील प्रवाचानक सुविधा कशा देता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत अनेक योजना परिवहन मंत्री झाल्यानंतर मी माझे जे कृषीकर सहकारी आहेत त्यांना सांगितलं की आपल्याला या जे एस टी कर्मचारी आहेत ड्रायव्हर आहेत कंडक्टर आहेत मॅकनिक आहेत त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सोबत घेऊन प्रवाशांना सुविधा कशा देता दे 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 येईल ह्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे कोपटच्या एस टी आगारामध्ये मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदेसाहेबांनी काही सूचना केल्या होत्या त्या सूचनेचं पालन केलं गेल्या म्हणून मी प ह्या ठिकाणी आलो त्यावेळेस त्या सुविधा मिळाल्या नव्हत्या परंतु आज मी ह्या उद्घाटनाला येण्यापूर्वी प्रसादन गृहामध्ये गेलो आमच्या ड्रायव्हर कंडक्टरना गरम पाणी मिळते नाही आंघोळीला त्यांना जिंकण्यासाठी व्यवस्था व्यवस्थित आहे की नाही शौचालय व्यवस्थित आहे नाही प्रवाशांना शौचालयाच्या सुविधा योग्य प्रकारे देता देतात की नाही थंड पाण्याची व्यवस्था ताता पिण्यासाठी नमते की नाही ह्या सगळ्या गोष्टींकडे मामूली गोष्टी आहेत परंतु या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं असल्या का। काही गोष्टींकडे मी लक्ष देतो आहे प्रामुख्यानं राज्यामध्ये अनेक बस डेपो बस आधार आम्ही पिपी पी आणि टी तत्वावर देत असताना अनेक ड्रायव्हर आणि कंडक्टरच्या चार, आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत काही वृत्तपत्राच्या माध्यमातून आम्ही वाचलं की दृष्टीदोषसुद्धा काही ड्रायव्हरना आहे ते खरोखर भयानक आहे म्हणजे असं होता कामा नाही जर अशा प्रकारचे दृष्टीदोष असेल तर त्याच्या हातात जर स्टरीत गेलं तर ते प्रवाशांची काळजी कशी घेईल सुद्धा विचार आम्ही केला पाहिजे माझ्या मनातली एक संकल्पना मी आमच्या माधव डॉक्टर माधव गुसेकरांना सांगितली आणि त्यानुसार कुठे तत्वांचं गोष्टी तत्व आहे आम्ही जे काही बैठक किंवा आधार घेणार आहोत त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान पंचवीस बेडचं हॉस्पिटल आमच्या एस टी कर्मचाऱ्यांसाठी असावं आणि मुंबईमध्ये किमान शंभर बेडचं हॉस्पिटल गुरुबीसारख्या एस टी आजारामध्ये असावं जेणेकरून महात्मा फुले जनआरोग्य सेवेच्या माध्यमातून आमच्या एस टी कर्मचाऱ्यांना आपण त्या जर त्यांचं पांढरं रेशन कार्ड ऑरेंज किंवा पिवळं रेशन कार्ड असेल तर त्यांना ही सुविधा पाच लाखापर्यंतची आम्ही मोफत देऊ राज्य शासन त्याचा खर्च उचलतच आहे आणि त्या माध्यमातून आम्ही ठाण्यामध्ये शिंदेसाहेबांनी मुंबईबाई शिंदे हॉस्पिटल आणि मी इंद्रबाई वापरा केलेली आहे त्याचा फायदा गोरगरीब जनतेला होतो तसाच फायदा एस टी कर्मचाऱ्यांना सुद्धा व्हावा असे अशी आमची भूमिका आहे इपीटी तत्वावर किंवा विरोधी तत्वावर जे आम्ही आजार निर्माण करू त्यामध्ये वेगळ्या प्रकारचं जर एखादं रेस्टॉरंट असेल तर त्या रेस्टॉरंटवाल्याला ती जागा देत असताना किंवा कितीसाठी जागा यांची गोष्टी कर्मचारी आणि वाघ पर्यटन आणि आमच्या खातील कर्मचाऱ्यांसाठी असेल अधिकाऱ्यांसाठी असेल जेणेकरून दरामध्ये त्यांना नाश्ता असू द्या चहापान असू द्या किंवा जेवण असू द्या त्या ह्या सुविधा ज्या आहेत त्या उपलब्ध होते अशा काही संकल्पना डोक्यातल्या आहेत आणि त्या प्रत्यक्षात आम्ही उदधू वगैरे माझ्याबरोबर अतिशय चांगला अधिकारी वर्ग आहे माधव कुसेकर संस्था हे सक्षम अधिकारी सोबत असल्या ज्या काही भविष्यातील समस्या आहे त्या समस्याचा विचार करून एक चांगली परिवहन सेवा या राज्याच्या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू पुढील महिन्यामध्ये आम्ही गुजरातील गुजरातमधील जे काही एस टी देतो आहे अतिशय चांगल्या पद्धतीचे बनवलेले आहेत असं लोकांचं मत ते आम्ही बघायला जाणार आहोत फेब्रुवारीच्या एक आणि दोन तारखेला कर्नाटक परिवहन सेवा अतिशय चांगल्या प्रकारे चालवली जाते असाही काही मतप्रवाह आहे तोही आम्ही बघायला जाणार आहोत आमच्या अधिकाऱ्याने घेऊन जेणेकरून परराज्यामध्ये असलेल्या काही सुविधा आपण आपल्या राज्यामध्ये आणून आपली सेवा कशी सक्षम करता येईल लोकांना प्र प्रवाशांना कशी सुविधा देता येईल ह्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे भविष्यामध्ये प्रयत्न करतो सर आपण विविध समजणार आहोत